दिनांक 21 डिसेंबरला Nagpur हिवाळी अधिवेशन शेवटच्या दिनी काय काय सत्रामध्ये कामकाज झालं ते विधानसभा सदस्य संजय शिरसाट यांनी पत्रकार यांना मुलाखतीदरम्यान सांगितलं. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
अधिवेशनाचा हा शेवटला दिवस, तर तुम्ही कुठल्या कन्क्लुजनपर्यंत पोहोचलात बद्दल थोडक्यात जरी सांगितलं तर उत्तम होईल.
नाही, नागपूरचं अधिवेशन कमीत कमी 2 आठवडे किंवा 3 आठवड्याचं असतं, परंतु या दिवशी या वेळेला ते 6 दिवसाचं होतं.
जी. बिलकुल.
आणि 6 दिवसाच्या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या असतात.
जी.
35,000 कोटीच्या पूर्ण मागण्या होत्या, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली.
होय.
बाकी मंत्री यांचा शपथविधी होता. हे सर्व कार्यक्रम ह्या अधिवेशनाच्या पिरियडमध्ये झाले. मला वाटतं एक ऐतिहासिक शपथविधी नागपूरला अनेक वर्षांत पहिल्यांदा झाला आहे. तो एक भाग होता. आणि जे काही तरतूद केल्या त्या तरतुदीमध्ये शेतकऱ्यांसाठी, मुलांसाठी किंवा आता लाडकी बहीण योजनेसाठी जी तरतूद करायला पाहिजे होती ती तरतूद आता ह्याच्यात झालेली आहे.
जी.
म्हणून जे काही वचनं दिली होती महायुती सरकारने ती पूर्ण करण्याचं काम आम्ही या अधिवेशनामध्ये केलेलं आहे. म्हणून पाहिलं या वेळेला तुम्हाला मोर्चे कमी दिसलेत.
अर्थातच.
नसता मोर्चे इतके असायचे की त्यांना अटेंड करता करता जीव जायचा. पण लोकांना कळालं की आता सरकार आपल्या दाराशी आलेलं आहे आणि सरकार आता देतं आहे. मग त्यांना पुन्हा ताणण्यात, पुन्हा त्यांच्या मोर्चे निदर्शन करण्यात काही अर्थ राहिलेला नाही. आणि म्हणून ती ताकद जी आहे ना त्या मोर्चाच्या अनुषंगाने विरोधी पक्षाचे लोक बोलायचे की नाही बाबा किती मोर्चे आलेत, किती विरोध आहे सरकारला.
जी.
आता तसं काही दिसत नाही. पायऱ्यावर पाल विरोधी पक्षाचे लोक रोज एक विषय वेगळा घेतात, 10 मिनिटाचं निदर्शन आंदोलन करतात, चालले. म्हणून विरोधक नसलेला हे अधिवेशन आणि खऱ्या अर्थानं कामासाठी जे काही झालेलं आहे मग त्यामध्ये कामं पण होते, काही जे दुर्घटना झालेल्या आहेत परभणी बीडसारख्या त्याच्यावर चर्चा जी अपेक्षित होती ती झालेली. म्हणून हे अधिवेशन मला वाटतं सर्व अर्थानं चांगलं झालं.
म्हणजे एकंदरीत तुम्ही असं म्हणू शकता की हे समाधानकारक राहिलेलं अधिवेशन आहे.
समाधानकारक आहे, चांगलं अधिवेशन झालं. आणि मला वाटतं असंच जर असेल तर भविष्यातसुद्धा अनेक दिवससुद्धा पुढच्या वेळेला येऊ त्या टायमाला अधिवेशनाचा कालावधी हे वाढवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
सर, एक प्रश्न सर, पत्रकारांसाठी काही उपाययोजना आहे का सर? काही केली आहे का सर बाकी?
नाही, पत्रकारासाठी उपाययोजना असं विशेष म्हणून नाही, परंतु पत्रकार मागे तुम्हाला माहिती कायदा केलेला आहे. पत्रकारावर जे हमले व्हायचे त्यावर कायदा केलेला गेला आहे. पत्रकाराला सुरक्षितता असली पाहिजे आणि पत्रकारांनासुद्धा सांगेल की तुम्हाला सरकारकडून काय पाहिजे त्याचं एक सगळ्यांनी मिळून एक जर डिमांड जर केली. आता पत्रकारांना आपण सर्वांना घरं देतो, पत्रकारांना घरं नाहीत.
त्यांना 1 टक्काचं काही रिझर्वेशन ठेवलेलं आहे म्हाडासारख्या, मुंबईसारख्या ठिकाणी, इतर ठिकाणी सुद्धा ते असलं पाहिजे. हे यासाठी सुद्धा पत्रकारांनी प्रयत्न केले तर सरकार निश्चित पॉझिटिव्ह त्यांची भूमिका घेईल.
सर, लाडली बहना का जो स्कीम है वो शुरू रहेगा या बंद हो जाएगा?
बिल्कुल चालू रहेगा, कोई बंद नहीं होगा उसमें, और बढ़ोतरी होगी, पैसा बढ़ेगा अभी.
Thank you sir.
Thank you so much sir.